आणि आता बातमी भिवंडी महानगरपालिकेसंदर्भात. भिवंडीमध्ये महापौर कोणाचा होणार, कोण किंगमेकर होणार या प्रश्नाचं उत्तर अजूनही प्रलंबित आहे. बहुमताचा आकडा गाठण्यासाठी सर्वांचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र महापौर पदाची निवडणूक होण्याआधीच महायुतीमध्ये फूट पडली आहे. तर काँग्रेसला देखील समाजवादी पक्षाच्या नाराजीची डोकेदुखी ही सहन करावी लागते. शिवसेना भाजपला महापौर पदासाठी कोणार्क आघाडीची मदत लागेल, पण त्याआधीच महापौर पदावरती दोन्ही पक्षांनी दावे केल्यामुळे बिघाडी झाली आहे. त्यामुळे दोन्ही पक्षांकडून महापौर उपमहापौर पदाचे अर्ज हे दाखल होत आहेत. दुसरीकडे समाजवादी पक्षाची नाराजी दूर करण्यात काँग्रेस यशस्वी होणार का असाही प्रश्न कायम आहे.
भिवंडीत महापौर पदाचा अर्ज दाखल करण्यासाठी आज शेवटचा दिवस आहे. मात्र काँग्रेस, राष्ट्रवादी तसेच या ठिकाणी भाजपा असेल, शिवसेना असेल, तिघा पक्षांनी या ठिकाणी बहुमताचा आकडा गाठण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. महायुतीमध्ये या ठिकाणी फूट पाहिल्याचे दिसून येत आहे, कारण शिवसेना आणि भाजपा दोघांनीही आपला आपला महापौर बसवण्यासाठी जे आकडेवारी आहे ते जमवण्यास सुरुवात केलेली होती आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर या महायुतीमध्ये आता फूट पडलेली आहे, कारण भाजपा देखील या ठिकाणी महापौर आणि उपमहापौरचे अर्ज दाखल करणार आहेत, तर शिवसेना देखील या ठिकाणी महापौर आणि उपमहापौराचा अर्ज जो आहे तो दाखल करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करतायत. एकंदरीत आपण जर पाहिलं तर कोणार्क विकास आघाडीचे विलास पाटील नक्की कोणाला मदत करतात, सेना आणि भाजपाला ते मदत करतील का असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होतोय, कारण विलास पाटील यांच्यावरती पोलीस कारवाई झाल्यामुळे ते अटकेमध्ये आहेत आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर या अटकेच्या कारवाईमध्ये आज त्यांनी महापौराचा अर्ज दाखल करण्यासाठी, शिवसेनेकडून अर्ज दाखल करण्यासाठी त्यांचा प्रयत्न जो आहे तो अर्ज जो आहे तो न्यायालयामध्ये आहे आणि त्याच्यावरती सुनावणी देखील आज होणार आहे. त्यामुळे नक्की न्यायालय देखील काय निर्णय देतं याकडे देखील लक्ष लागणार आहे. परंतु आपण जर पाहिलं तर या सर्व भूमिकेकडे किंग मेकरच्या भूमिकेत कोणार्क विकास आघाडी आहे, ते भाजप आणि शिवसेनेला मदत करेल का असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय आणि बहुमताचा आकडा अजूनही कोणत्याही पक्षाकडे नसल्यामुळे नक्की बहुमतचा आकडा कोण मिळवणार, महापौर कोणाचा बसणार यावर अजूनही प्रश्नचिन्ह आहे. अनिल वर्मा, ABP माझा, भिवंडी.
भिवंडीमध्ये महापौर पदावरून दोन गटामध्ये विभागलेले भाजपचे नगरसेवक हे पुन्हा एकत्र आलेत. अर्ज भरण्याच्या पूर्वसंध्येला मतभेद दूर सारत दोन्ही गट हे एकत्र आलेले आहेत. गरज पडल्यास शरद पवारांच्या राष्ट्रवादीची मदत घेणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.
भाजपमधले कुठलेही दोन गट नव्हते आणि कोणाची नाराजगी दूर केली नाही. ही भारतीय जनता पार्टी मोठी पार्टी आहे.
का असं नाही का कोणामुळे कुठली पार्टी थांबणार आहे. आणि सगळेजण आम्ही एकत्र होतो, आज पण एकत्र आहे, पहिले पण एकत्र होतो.
समर्थक नाराज होते.
सुमित पाटील आणि नारायण चौधरीचं नाव पार्टीच्या तर्फे नाही आलेलं, त्यांच्यातर्फे भिवंडी शहरातर्फे आलेलं. त्यांनी दोघांनी हे महापौर भिवंडी करता केलेलं आहे. पार्टीतर्फे नारायण चौधरी यांचं नाव आलेलं, त्यांचं नाव सगळ्यांनी स्वीकार केलं. थोडीशी 2 दिवसाची त्यांना नाराजगी असेल, ती नाराजगी दूर झाली आणि सगळेजण परत आपल्या आपल्या कामाला लागले. भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादीचं असेल का कसलं असेल, कुठे गरज असली, त्यांची इच्छा असेल का भारतीय जनता पार्टीबरोबर यावं तर आम्ही घेऊ.
200 कोटी.